हा एक जादूटोण्याचाच प्रकार आहे आणि जे श- कवटीचा भाग चोरून नेलेला आहे किंवा पायाचा भाग चोरून नेलेला आहे.
पायातले जे जोडवे असतात त्यामुळे पायही त्यांचे नव्हते.
काही दिवसांपूर्वी मेहरूण परिसरातील स्मशानभूमीमध्ये गायत्रीबाई पाटील यांच्या अस्थी घेण्यासाठी कुटुंबीय आले असता त्यांना समोरील प्रकार बघून धक्काच बसला, कारण त्या ठिकाणाहून गायत्रीबाई यांच्या अस्थी चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना घडली होती. एका बाजूला परिवारावर दुःखाचा डोंगर आणि दुसऱ्या बाजूला अस्थी चोरी गेल्याच्या घटनेने पाटील कुटुंबियांना पुन्हा एकदा धक्का बसला. या घटनेला काही दिवस होत नाही तोपर्यंत आज छत्रपती शिवाजीनगर परिसरातील असलेल्या स्मशानभूमीत अजून एक धक्कादायक प्रकार घडला. या ठिकाणी जिजाबाई प्रताप पाटील यांच्या अस्थी घेण्यासाठी नातेवाईक आले असता ज्या ठिकाणी जिजाबाई पाटील यांना अग्निडाग दिला होता त्याच्या जवळच एका पानावर नैवेद्य दाखवण्यात आले होते. या ठिकाणी जादूटोणा करून त्यांच्या अस्थी चोरण्यात आल्या आहे असा नातेवाईकांचा संशय आहे.
हा एक जादूटोण्याचाच प्रकार आहे आणि जे श- कवटीचा भाग चोरून नेलेला आहे किंवा पायाचा भाग चोरून नेलेला आहे त्यातूनच असं आहे की, की त्यांनी जे हा प्रकार केलेला आहे त्यांनी ठीक आहे ते सोनं वगैरे घेऊन गेलेले ते घेऊन जा, पण जो अस्थि विसर्जनासाठी जो लागणारे कवटी वगैरे असतं ते आम्हाला परत करावं ही प्रशासना आणि महापालिकेला विनंती आहे. आणि ह्या काही गोष्टी आहेत मागच्या आठवड्याभरापूर्वी ह्या मेहरूण परिसरात पण घडलेल्या होत्या. प्रशासनाने याच्याकडे गांभीर्य घेतलं पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे आणि जे अधिकारी आहेत महापालिका असो प्रशासन असो यांनी स्वतः भेट देऊन स्मशानभूमीकडे लक्ष दिलं पाहिजे की स्मशानभूमीमध्ये काय प्रकार होत आहेत, इथं कर्मचारी आहेत नाही आहेत, इथं ते लाक लाकूड वगैरे गौऱ्या वगैरे याचाही खूप मोठा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे इथं लक्ष दिलं पाहिजे. अ, इथं नैवेद्य ठेवण्यात आलेलं आहे जे म्हणजे कुणीतरी नैवेद्य दाखवून सोने चोरी करण्याचा प्रकार केलेला आहे हा, आणि ते नैवेद्य इथे ठेवलं आणि कर्मचाऱ्यांना पण आम्ही विचारलं तर कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला माहीत नाही, आम्हाला असं वाटलं की तुमचे नातेवाईक आहेत असं त्यांना भासवलंय वाटतं आणि त्यांनी ते सोनं चोरी केलेलं आहे.
जिजाबाई यांची शेवटची इच्छा होती की माझ्या अंगावरील सोन्या चांदीचे दागिने माझ्या सोबतच असावे आणि म्हणून आजीजवळ असले चार ग्रामचे सोने आम्ही काढले नाही. नातेवाईकांनी यावेळी सांगितले की आम्हाला सोन्या चांदीचे काही घेणे देणे नाही, परंतु आमच्या आजीच्या अस्थी आम्हाला परत मिळाव्या.
मी शुभम मंगल पाटील, मृत व्यक्ती ज्या होत्या त्या माझ्या आजीबाई जिजाबाई प्रताप पाटील, त्यांचा अकरा ऑक्टोबर रोजी त्यांना देवाज्ञा प्राप्त झाली आणि आज तिसरं म्हणून जो सारी सरकवण्याचा जो कार्यक्रम असतो त्यासाठी आम्ही आलेलो होतो. आणि आल्यानंतर आम्ही जे पाहिलं ते थोडं धक्का देणारं होतं आम्हाला, कारण त्यांचे जे मुख्य अवयव असतात, जे आपण अस्थि ज्यांची गोळा करतो, आपण कवटी ज्याला म्हणतो, ते कवटी वगैरे जेव्हा आम्ही बघायला गेलो तेव्हा तिथं कवटीच नव्हती आणि चोरट्यांनी जे दागिने वगैरे असतात ते कानातले असतात, त्यामुळे ते कवटी चोरून नेली असं मला वाटतं. त्यानंतर पायातले जे जोडवे असतात त्यामुळे पायही त्यांचे नव्हते, म्हणजे जेथे जेथे अलंकार प्रदान करते एक स्त्री ते अवयवच तिथे नाही आहेत, म्हणजे त्यांच्या अस्थी नाही आहेत तिथे. तर हे आम्हाला खूप दुःख देणारं होतं, कारण आजीबाईंच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्या शब्दाचं आम्ही संगोपन जे केलं की माझे जे अलंकार आहेत ते तुम्ही माझ्यासोबतच पाठवावेत आणि त्यानंतर ज्या क्रिया आहेत त्या पूर्ण योग्य पद्धतीने कराव्यात, आपल्या हिंदू धर्माच्या ज्या पूर्ण विधी असतात त्याप्रमाणे कराव्यात. तर आम्ही त्याचप्रमाणे करण्याचा प्रयत्न केला, पण या काही चोरट्या लोकांमुळे आम्हाला त्या पूर्ण करता नाही येणार याचं खूप दुःख आहे. तर कृपया प्रशासनाला एकच सांगणं आहे की आमच्यासोबत जे घडलं, माझ्या परिवारासोबत जे घडलं ते इतरांसोबत घडू नये म्हणून फोर्स सिक्युरिटी जी आहे, फोर्स नाही म्हणता येणार, सिक्युरिटी जी टीम आहे ती टीम व्यवस्थित पद्धतीने डेव्हलप करावी आणि स्ट्रॉंग टीम येथे ठेवावी सिक्युरिटीची. तक्रार वगैरे अजून केलेली नाहीये, पण मग परिवारासोबत मी बोलून सांगतो करायची की नाही असं.
दागिन्यांसाठी वारंवार अस्थी चोरीला जाणे हा प्रकार जळगावात घडत असल्याने महानगरपालिकेवर नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे. या ठिकाणी जळगाव शहराचे आमदार राजूमामा bhole हे देखील आले होते. त्यांनी देखील महापालिकेवर संताप व्यक्त केला आहे.
नाही, ही जी घटना घडली ही काळंबे फासणारी घटना आहे. मी मागच्या मेरूला सुद्धा त्यावेळेलाही महापालिका प्रशासन सूचना दिल्या होत्या की स्मशानभूमीत कॅमेरे लागले गेले पाहिजे आणि जो वॉचमन असेल त्यांनी आठ तास बारा तास ड्युटी असेल त्यांनी जबाबदारीने राहिलं पाहिजे. मला वाटतं आज जिथे आमच्या कार्यकर्ते ज्यांनी फोन केला ते गुजर समाजाचे त्यांची आत्या वारली होती आणि विषय म्हणजे त्यांचा सोनं जाण्याचा नाही, त्यांच्या ज्या भावना आहे आपल्या सनातन धर्मानुसार ज्या अस्थीचं विसर्जन होतं त्या अस्त्या त्यांना मिळत नाही, त्या भावना त्यांचा आज खरं भावनांचा उद्रेकही झालेला आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं त्यांनी जी काही महापालिका प्रशासन नाराजी व्यक्त केलेली आहे आणि आम्ही वारंवार महापालिका प्रशासनाला सूचना देऊन सुद्धा याच्यात आरोग्य अधिकारी असेल आणि महापालिका प्रशासनाची जबाबदारी आहे. असं म्हटलं जातं नागरिक की बुवा जिवंतपणे जर सुविधा देत नाही, कमीत कमी मेल्यावर सुद्धा असे जर हाल होत असतील तर मला वाटतं ही दुर्दैवाने सांगा वाटतं की महापालिका प्रशासन जबाबदारी या गोष्टीला नक्की जे आज आयुक्तांना भेट घेऊन याची चौकशी करण्याची मागणी करणार आणि महापालिकेने सर्वच गोष्टीला पैसा नाही पैसा नाही म्हणून चालणार नाही. शेवट सुविधा तुम्ही फक्त कर वसूल करण्यासाठी बसलेला आहात का? नागरिकांना सुविधाची जबाबदारी नाही का तुमची? मला वाटतं हा जाब मी आयुक्तांना आज नक्की विचारणार. नाही, मी तेच म्हणतोय की महापालिका प्रशासनाने आम्ही शासनाकडून होईल तेवढी मदत करण्याची आमची भूमिका असते, पण सर्वच गोष्टी महापालिका प्रशासनाकडे बोट देऊन मोकळं होते आणि स्वतः काहीच करायचं नाही, दुसऱ्याकडे बोट देऊन मोकळं व्हायचं, ही भूमिका महापालिका प्रशासनाची राहिली आहे.
सर्व गोष्टीमध्ये असेल तर कुठेच निग्लेक्टपणा जबाबदारी कोणी स्वीकारत नाही. आणि ह्या नक्कीच आज ज्या लोकांच्या अंत्यविधीसाठी आलेले, ज्यांचे नातेवाईक वारलेले, त्यांचा खरा आज भावनेचा उद्रेक झाला आहे. मेरूनलाही तसंच झालं आणि या भविष्यात मला वाटतं हे महापर प्रशासनाने जबाबदारी घेणे गरजेचं आहे. आणि एवढंच नाही तर मी येणाऱ्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा प्रश्न मांडेल आणि महापालिका प्रशासनाला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही. नाही नाही असे अधिकारी काय निष्क्रिय अधिकारी नकोच आहे. अधिकाऱ्यांनी त्याची त्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. मग तो आरोग्य अधिकारी असेल, प्रशासनाचा कोणताही असेल, आयुक्त असेल, मला वाटतं ह्या माध्यमातून खरं तुम्ही जनतेचे सेवक आहात, तुम्हाला जनतेने सेवेसाठी बसवलेलं आहे किंवा तुम्ही जनतेमध्ये जाऊन पाहिलं पाहिजे, डोळ्यांनी विचारलं पाहिजे, ही लोकांची अपेक्षा आहे. एक अर्ध काम कमी झालं तर चालेल, आजचं उद्या होईल, पण तुम्ही जनतेमध्ये जाऊन जर फिरत नाही तुम्हाला जनतेच्या दुःख काय करणार आहे. आणि मला वाटतं नक्कीच याच्याविषयी मी ते मुख्यमंत्र्यांकडे मांडण्याचा प्रयत्न करणार. नैवेद्यविषयी खरं पाहिलं असेल तर आमच्या सनातन धर्मानुसार चोराची जात नसते, कारण त्यांचं म्हणणं आहे की आमच्या समाजामध्ये नैवेद्य दिलं जात नाही, म्हणजे याचा सुद्धा ते कुठेतरी त्यांनी एक प्रथाचा उद्रेक केलेला आहे. आणि मी म्हटलं चोराची जात नसते, त्यांना फक्त चोरी करण्याचा हा उद्देश असतो. आणि महापालिकेला वॉचमन असेल किंवा याला खरं आरोग्य अधिकाऱ्याच्या अंडरमध्ये असते, तर आरोग्य अधिकाऱ्यांनी ही जबाबदारी घेतली पाहिजे. मेहरूणची एवढी घटनानंतर यांनी त्या चारीपाची स्मशानभूमीची चौकशी करून याची दखल घेतली गेली पाहिजे होती, पण तसं काही झालेलं नाहीये. आता याच्यावरती कारवाई करण्याची मागणी करणार नाही.
जळगाव शहरातील नागरिकांना जिवंतपणी देखील त्रास भोगावा लागत आहे आणि मेल्यानंतर देखील त्रास भोगावा लागत आहे. याला नेमके कोण जबाबदार? तुम्हाला या सर्व प्रकाराबद्दल काय वाटते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवाल. आणि जर का तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Sakshidar news Jalgaon.